नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. अ, आज प्लॉटच्या आपण अ, साठव्या दिवशी आहोत आणि साठव्या दिवशी जवळपास आम्ही या ठिकाणी टॉपिंगचं काम हे आटपून घेतलेलं आहे आणि हा प्लॉट आता टॉपिंग करून आम्ही त्याला मॅच्युरिटीकडे नेण्याचा प्रयत्न करतो आहे. सो या ठिकाणी आपण अठरा ते वीस पानांची काडी अ, या ठिकाणी आपण बनवलेली आहे. एक वेलीवर वीस ते बावीस काड्या, मॅक्सिमम बावीस काउंट, आणि तो वीसवर आम्ही येणार आहोत छाटणीच्या आधी. सो अ, इथे या ठिक- या ठिकाणी मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की वातावरण जे आज खराब आहे, वेगवेगळ्या भागामध्ये भरपूर पाऊस या ठिकाणी पडलेला आहे आणि आपल्याला डावणी आणि करपा या रोगांसाठी नियंत्रण करण्यासाठी आता आपली धावपळ जवळपास चालू आहे. तर कॅनोपी नियोजनमध्ये मित्रांनो, या ठिकाणी आपण अ, फार सुंदर आपल्याला या ठिकाणी कव्हरेज मिळतं. त्यामुळे रोगकिडी नियंत्रण जे आहे तो आपल्याला फार सोपा विषय होऊन जातो अशा बदलत्या वातावरणामध्ये. तर लिमिटेड काडी आणि त्या कॅड काडीला जर आपण कॅनोपी व्यवस्थितरित्या मॅनेज केली तर अ, या ठिकाणी आपल्याला कव्हरेज आणि रोगकिडी नियंत्रण हा फार मोठा इश्यू मित्रांनो या ठिकाणी अशा बदलत्या वातावरणामध्ये राहत नाही. तर माझी सर्व मित्रांना विनंती आहे की ॲटलिस्ट त्यांनी काही काड्या बांधून ट्रायल घेण्याचा तरी प्रयत्न करावा आणि त्याचे अ, जे वेगवेगळे परिणाम आपल्याला दिसतील फळ छाटणीपर्यंत, त्याच्या नोंदी आपण आपल्याजवळ असू द्याव्यात, जेणेकरून आपल्याला काही ऑब्झर्वेशन जे आहेत ते व्यवस्थितरित्या घेता येतील. Thank you मित्रांनो.